शुक्रवार दिनांक नऊ ऑगस्ट ते गुरुवार दिनांक पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिन या दरम्यान सातारा जिल्ह्यामध्ये आरक्षण बचाव अभियान राबवण्यात येणार आहे. तरी यामध्ये बहुसंख्येने उपस्थित राहून हक्काच्या आरक्षणासाठी क्रांतिकारी लढ्यात सहभागी व्हा अशी नम्र विनंती. आरक्षण बचाव अभियान माननीय डॉक्टर राजेंद्र गवई साहेब राष्ट्रीय नेते यांच्या नेतृत्वाखाली आणि मार्गदर्शनाखाली आरक्षण बचाव अभियान शुक्रवार दिनांक नऊ ऑगस्ट ऑगस्ट क्रांती दिन ते.
नऊ ऑगस्ट क्रांती दिनापासून माननीय डॉक्टर राजेंद्र गवई साहेबांच्या राष्ट्रीय नेतृत्वाखाली राज्याध्यक्ष सुभाषजी वाघमोडे, पश्चिम महाराष्ट्र महासचिव आणि कोरेगाव विधानसभा मतदारसंघाचे आमचे दोन हजार चोवीसचे अधिकृत उमेदवार चंद्रकांतदादा कांबळे, जिल्ह्याचे मुख्य सचिव वाई विधानसभा मतदारसंघाचे दोन हजार चोवीसचे आमचे अधिकृत उमेदवार सन्माननीय सुहासजी मोरे साहेब यांच्यासह सगळे पदाधिकाऱ्यांनी आरक्षण बचाव अभियानाला सुरुवात केली होती. मराठा समाज स्वतःचं आरक्षण मागतो, तो त्यांचा नैतिक अधिकार आहे. आदिवासी समाज आरक्षण मागतो, हा त्यांचा नैतिक अधिकार आहे. ओबीसी समाज, धनगर समाज आरक्षण मागतो, तो त्यांचा नैतिक अधिकार आहे. आणि या सगळ्या समाजांच्या प्रती रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियाची स्पष्ट भूमिका आहे की गरीब गरजूंना आरक्षणाचा लाभ झाला पाहिजे. मात्र त्यांना लाभ होत असताना प्रस्थापित व्यवस्थेनं आमचं झिरो पॉईंट तीन आरक्षण जे आहे बौद्ध, मातंग आणि चर्मकार याचा आत्तापर्यंत अनुशेष भरून का काढला नाही? म्हणजे पुन्हा एकदा यांना बहुजनांचा, विशेषतः बौद्ध, मातंग आणि चर्मकारांचं खच्चीकरण करायचं आहे का? राज्यातल्या अडीच लाख नोकर भरती ही केवळ निव्वळ एस सी समाजातली झाली पाहिजे. पंचवीस हजार नोकर भरती ही क्लास वन क्लास टूची ही निव्वळ एस सी समाजाची झाली पाहिजे. त्यासोबत I P S I S अधिकाऱ्यांचे सतराशे ते अठराशे पदं ही निव्वळ I S सीची बाकी ठेवून राज्य सरकार नेमकं काय करू इच्छितं? पुरोगामी महाराष्ट्र, शिवराय, फुले, शाहू, आंबेडकर, अण्णाभाऊ साठेंचा पुरोगामी महाराष्ट्र, पुरोगामी महाराष्ट्र म्हणून पुरोगामी तो जोपासणाऱ्या लोकांचंच वाटोळ करायचं या सरकारनं धरलंय का? हा प्रश्न अधोरेखित झाला म्हणून आरक्षण बचाव अभियानाला आम्ही सुरुवात केली. आज चौदा ऑगस्ट, पंधरा ऑगस्टच्या पूर्वसंध्येला आम्ही पुन्हा एकदा केंद्र सरकारला हे सूचित करू इच्छितोय की आमचं हक्काचं जे आरक्षण आहे झिरो पॉईंट तीन, एक टक्का सुद्धा नाही, झिरो पॉईंट तीन, त्याची शंभर टक्के अंमलबजावणी होणार आहे की नाही यासाठी आम्ही आरक्षणाचा मुद्दा घेऊन या क्रांतिकारी लढायला सुरुवात केली होती. मात्र जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष जिल्हाधिकारी दिनेश धुडी साहेब, जितेंद्र धुडी साहेब यांनी आम्हाला रितसर पत्र व्यवहार केला आहे आणि ते पत्रव्यवहार त्यांनी प्रधान सचिवांना केलेला आहे की प्रधान सचिवांनी याच्यावरती व्यवस्थित उत्तर द्यावं, शंकेचं निरसन करावं, कारण जी बाब केंद्र राज्य सरकारच्या अखत्यारीत आहे ती बाब त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम कर्तव्यदक्ष जिल्हाधिकाऱ्यांनी केल्यामुळं आम्ही मुंडन आंदोलन, धरणे आंदोलन, बोंबाबोंब आंदोलन, थाळीनाद आंदोलन, हलगेनाद आंदोलन हे सगळे आंदोलन आम्ही रहित केलेले आहेत. आणि सोळा तारखेपासून जे प्राणांतिक उपोषण करणार होतो तेही प्राणांतिक उपोषणाला आम्ही तात्पुरती स्थगिती दिलेली. मात्र सातारा जिल्ह्यामध्ये आरक्षण बचाव अभियान अंतिम टप्प्यात आलेले आहे. हे आपले आरक्षण बचाव अभियानाचा रथ आहे. रथाच्या माध्यमातून जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी आम्ही आरक्षण बचाव अभियान एवढ्यासाठी राबवलेलं आहे की जो समाज आरक्षणाच्या नावाखाली बदनाम झालेला आहे, बौद्ध म्हणजे पूर्वाश्रमीचा महार, मातंग आणि चर्मकार यांना जागा करायचं आम्ही काम करतो. पण खेदाने सांगावं असं वाटतं या आमच्यातलेच एस सी समाजातले काही आर एस एस प्रणित भाजपमध्ये काम करतायत, तर काही महाविकास आघाडीचे तळी उचलतायत. भाजप हे जातीवादी आहे का? तर होय, शंभर टक्के जातीवादी आहे. मग काँग्रेस राष्ट्रवादी हे तर डबल जातीवादी आहेत. त्यामुळे दोन्ही पक्षांच्या प्रेमात बळी न पडता आपण आपला अभियान राबवू, आपण आपला हक्क अधिकार शाबीत ठेवू म्हणून या आरक्षण बचाव अभियानाला सुरुवात केली होती. त्यासोबतच कोरेगाव विधानसभा मतदारसंघातले अधिकृत आरपीआयचे उमेदवार म्हणून चंद्रकांतदादा कांबळेंचा हा संवादाची पहिली फेरी उद्या संध्याकाळी संपुष्टात येते या, म्हणजे कोरेगाव तालुक्यातला पूर्ण भाग कव्हर केला जातो या आरक्षणाच्या पहिल्या फेरीत. आर संवाद संवादाच्या पहिल्या फेरीत संवादाची दुसरी फेरी आम्ही सोळा तारखेपासून परत एकदा कोरेगाव तालुक्यात आम्ही सुरुवात करणार आहोत. याच पद्धतीनं सातारा जिल्ह्यातल्या आटीच्या आटी लोक विधानसभा मतदारसंघामध्ये आरपीआय स्वतःचे उमेदवार उभे करणार आहेत. त्याचं कारण भाजप जातीवादी भाजप जातीवादी हे महाविकास आघाडीने आम्हाला सांगितलं, मात्र महाविकास आघाडीचा छुपा जातीवाद हा आता आमच्या लक्षात यायला लागला आहे. महाविकास आघाडी जर ही पुरोगामी तो जोपासणारी असती तर लोकसभेला किमान त्यांनी हाक तरी मारायचं आम्हाला काम केलं असतं. मात्र त्यांना मतदान बहुजन समाज म्हणजे विशेषतः बौद्ध मातंग चर्मकारांचं मतदान पाहिजे, मात्र त्यांचं प्रतिनिधित्व किंवा त्यांचा नेता चालत नाही, अशी परिस्थिती महाविकास आघाडीची आहे. त्यामुळे या आत्ताच्या व्हिडिओच्या माध्यमातून सातारा जिल्ह्यातल्या महाविकास आघाडीतल्या प्रमुख नेत्यांना सूचित करू इच्छितो, आम्हाला कुणाचंही मतदान खाण्याची अपेक्षा नाही, कुणालाही पाडायची आमची इच्छा नाही, मात्र आम्हाला आमचं अस्तित्व शाबीत ठेवायचं असेल तर निवडून येणं हे आमचं उद्दिष्ट राहणार आहे आणि त्यासाठी आमची ही लढाई आम्ही सुरू केलेली आहे. महाविकास आघाडी संभ्रमात नव्हे तर महाविकास आघाडी मस्तीत राहिल्यामुळं सातारा लोकसभा मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीला कशी माती खावी लागलेली आहे हे सगळ्या महाराष्ट्राने, उभ्या महाराष्ट्राने बघितलेलं आहे. यशवंत विचाराचा बालेकिल्ला, वसंतदादाच्या विचाराचा बालेकिल्ला, पुरोगामीचा बालेकिल्ला म्हणून ऊर बडवून घेणाऱ्यांनी हा बालेकिल्ला तुमचा राहिलेला नाही, हा बालेकिल्ला भाजपचा झालेला आहे. हे त्यांच्या अवगुणामुळेच झालेलं आहे, हे पुन्हा एकदा लक्षात ठेवावं. मग तुतारीचं असेल, पिपाणीचं असेल किंवा तुम्हाला काय म्हणतात ना, जिलानं निनांद्याला बारा ढोंग, जिला नाही नांदणं तिला बारा ढोंग चांगलं, त्यातली परिस्थिती महाविकास आघाडीची झालेली. तुम्ही कारण काही सांगा, मात्र आम्हाला सोबत घेतलं नाही की तुम्हाला पराभव चाकावा लागतो, या विजय तुमच्या पदरात पडत नाही. एकदा पुन्हा एकदा यशवंत विचाराच्या जिल्ह्यामध्ये आम्ही अधोरेखित केलेलं आहे. आमची आजही इच्छा आहे विधानसभेच्या निवडणुकीमध्ये महाविकास आघाडी बरोबर राहण्याची आमची, आमच्या नेत्यांची, आमच्या वरिष्ठांची आणि कोर कमिटीचे अध्यक्ष सन्माननीय दीपक भाऊ कदम या सगळ्यांची इच्छा आहे की आम्ही महाविकास आघाडीसोबत राहायचं. मात्र महाविकास आघाडीला आमची गरज असेल तर, नाहीतर एकतर्फी प्रेम करण्यात आम्हाला काडी मात्र हाशील नाही. आम्ही एकतर्फी प्रेम करायचं आणि महाविकास आघाडीनं ऍसिड हल्ला करायचा, हे दिवस आता संपुष्टात आलेले आहेत. आम्ही आता एकतर्फी प्रेम करून I love you म्हणून प्रेमात पडणारी माणसं राहिलेलो नाही. त्यामुळे महाविकास आघाडीच्या प्रमुख नेत्यांनी सातारा जिल्ह्याच्या राष्ट्रवादी काँग्रेस, राष्ट्रीय काँग्रेस आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या तिन्ही पक्षाच्या प्रमुख नेत्यांना निवेदन करतोय, विनंती करतोय, येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये सातारा जिल्ह्यातील कोरेगाव मतदारसंघ हा आरपीआयला सोडण्यात यावा. बाकीच्या सगळ्या मतदारसंघामध्ये Republican पार्टी ऑफ इंडिया माननीय डॉक्टर राजेंद्र गवई साहेबांच्या राष्ट्रीय नेतृत्वाखाली आम्ही सगळे तुमच्या सोबत राहून तुमचा प्रचार प्रसार करू. कराड दक्षिण मधून माझी उमेदवारी जाहीर केलेली मी एक वेळ माघार घेईन. वाई विधानसभा मतदारसंघातून आमचे जिल्हा मुख्य सचिव शिवाजी मोरे साहेब यांची उमेदवारी जाहीर केली, ती माघार घेतली जाईल. फलटण मतदारसंघातून ॲडव्होकेट पायल गाडे जगताप यांची उमेदवारी जाहीर केली, ती माघार घेतली जाईल. आम्ही सगळ्या उमेदवार या माघारी घेऊन महाविकास आघाडी सोबत राहू. मात्र त्या महाविकास आघाडीनं कोरेगाव मतदारसंघ हा आरपीआय साठी सोडावा, कारण आरपीआयचे अधिकृत उमेदवार म्हणून चंद्रकांत दादा कांबळे यांना प्रत्यक्ष आरपीआयचे नेते मान्य डॉक्टर राजेंद्र गवई साहेबांनी पसंती दिलेली आहे. आमची आजही इच्छा आहे महाविकास आघाडीसोबत जाण्याची, मात्र विधानसभेला सुद्धा जर महाविकास आघाडीला आमची गरज नसेल तर आम्ही जातीवादी पक्षाकडे कदापि जाणार नाही. फासुनी धडा कापुनी शिरा, फासुनी धडा कापुनी शिरा, पेटविला जरी धडधडा, संकट समयी घेऊ आम्ही भीमरायाचा धडा, संकट समयी घेऊ आम्ही अण्णाभाऊ साठेंचा धडा, संकट समयी घेऊ आम्ही शिवरायांचा धडा. या पुरोगामी विचारानं झपाटलेली पछाडलेले आम्ही लोक कदापि भाजपच्या दावणीला जाणार नाही, कदापि जातीवादी शिवसेनेच्या दावणीला जाणार नाही. महाविकास आघाडी आम्हाला हाक मारलेली आणि कोरेगाव मतदारसंघ जर सोडला नाही तर मग मात्र आठी मतदारसंघामध्ये Republican पार्टी ऑफ इंडिया ही स्वबळावर निवडणूक लढल आणि पुन्हा एकदा लोकसभेच्या निकालाची प्रचिती आणि पुनरावृत्ती जर घडली आणि महायुतीला पुन्हा एकदा जर महाविकास आघाडीला पुन्हा एकदा जर सपाटून मार खावा लागला, जसा आता शशिकांत शिंदेना खायला लागला लोकसभेला, असा जर महाविकास आघाडीला पुन्हा सपाटून मार खावा लागला तर त्याची नैतिक जबाबदारी आरपीआय सातारा जिल्ह्याची राहणार नाही, पश्चिम महाराष्ट्र महासचिवांची राहणार नाही, राष्ट्रीय नेते माननीय डॉक्टर राजेंद्र गवई साहेबांची राहणार नाही. हा गंभीर इशारा देतो, नव्हे अल्टिमेटम देतो. येणाऱ्या पंधरा दिवसामध्ये महाविकास आघाडीनं जर आम्हाला विचारात घेतलं नाही आणि कोरेगाव मतदारसंघ सोडतो हे जर जाहीर केलं नाही तर सातारा जिल्ह्यातल्या सगळ्या मतदारसंघामध्ये, अगदी मान खटाव आणि फलटण मतदारसंघामध्ये सुद्धा Republican पार्टी ऑफ इंडिया स्वबळावरती निवडणूक लढवाल असं घोषित करतो आणि रजा घेतो. जय भीम, जय भारत, जय शिवराय, जय संविधान.